नमस्कार सर्वांना, welcome back to my channel. मी आज बनवत आहे काजूची भाजी, तीही साल असलेल्या काजूपासून टेस्टी अशी kajukari बनवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पहा, इथे मी काजूचे पाकीट हे विकत आणलेले आहे. ते अशा प्रकारे एका बाउलमध्ये भिजत घालणार आहे. अशा प्रकारे काजू भिजवल्याने याचे साल असे पटकन निघतात आणि ह्या काजूपासून बनवलेली kajukari ही खूप छान टेस्टी लागते. अशा प्रकारे एक एक कप मोठा भरून पाणी टाकलेलं आहे. आता हे एक ते दीड तासासाठी भिजून घेणार आहे. आता एक दीड तास झाला आहे. पहा, मस्त असे काजू भिजलेले आहेत आणि याचे साल पटकन असे निघतात. पहा, लगेचच याचे साल निघून छान पांढरे शुभ्र असे काजू बाहेर निघतात. छान असे भिजून झालेले आहेत आणि भाजीसाठी हे परफेक्ट असे तयार झालेले आहेत. पहा, आता सर्व काजूचे मी साल काढून घेत आहे. अशा प्रकारे एकदम पटपट याचे साल निघून जातात. काजू भिजवल्यामुळे याचे साल असे पटपट असे निघतात. अगदी काही वेळातच याचे मी साल काढून घेतलेले आहे. आता भाजी बनवण्यासाठी ग्रेव्हीचं सामान काय काय घेतलं आहे ते मी तुम्हाला दाखवत आहे. अशा प्रकारे इथे सामान घेतलेलं आहे. यामध्ये अद्रक घेतलेलं आहे, लसण, खोबरं घेतलेलं आहे, एक टोमॅटो, एक कांदा, थोडेसे काजू घेतलेले आहेत आणि फोडणीसाठी तेजपत्ता आणि दालचिनी घेतलेली आहे. आता ग्रेव्ही बनवण्यासाठी अशा प्रकारे मी गॅसवर एका जाळीवर कांदा, टोमॅटो आणि खोबरं ठेवून भाजून घेणार आहे. या पद्धतीने ग्रेव्ही बनवल्यामुळे ग्रेव्ही ही खूप छान अशी सॉफ्ट बनते आणि खरपूस अशी ग्रेव्ही बनते. ग्रेव्ही बनवण्याच्या बऱ्याच पद्धती आहेत, त्यापैकी ही पद्धती खूप सोपी आहे आणि पटकन ग्रेव्ही बनते आणि वेळही भाजीसाठी कमी लागतो. पहा, एकदम असं तीन तिन्ही प तिन्ही साहित्य मी अशा प्रकारे ठेवून एकत्रित भाजून घेतलेले आहे. छान रंग येऊपर्यंत मागून पुढून भाजून घेतलेला आहे. आता अशा प्रकारे ग्रेव्ही करण्यासाठी सर्वात अगोदर आलं लसूण टाकलेलं आहे, त्यानंतर काजू टाकलेले आहेत. आता हे थंड झालं आहे. थंड झाल्यावर अशा प्रकारे छोटे छोटे काप करून खोबऱ्याचे ग्रेव्ही बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. टोमॅटोचीही अशा प्रकारे दोन भाग करून ग्रेव्हीमध्ये टाकायचे आहे. अशा प्रकारे ग्रेव्ही करण्यासाठी कांदाही अशा प्रकारे तुकडे करून मिक्सर जारमध्ये टाकत आहे.
आता यामध्ये थोडंसं मीठ आणि पाणी टाकून छान याची सॉफ्ट अशी ग्रेव्ही बनवून घेणार आहे. पहा, मस्त अशी सॉफ्ट ग्रेव्ही झालेली आहे तयार. आता फोडणी देण्यासाठी कढई मी गॅसवर ठेवलेली आहे. आता यामध्ये तेल गरम करून घेत आहे. अशा प्रकारे तेल टाकून घेतल्यानंतर फोडणीसाठी तेजपत्ता आणि दालचिनी मी इथे वापरणार आहे. तेजपत्ता आणि दालचिनी फोडणीमध्ये टाकल्यामुळे भाजीला खूप छान असा सुगंध येतो आणि टेस्टही खूप छान लागते. वाटून घेतलेली ग्रेव्ही आता तेलामध्ये छान अशी परतून घेणार आहे. पहा, मस्त याला तेल सुटेपर्यंत परतून घेतलेले आहे. आता यामध्ये मसाले टाकून घेणार आहे. मसाल्यामध्ये लाल तिखट अशा प्रकारे एक चमचा घेतलेला आहे आणि इथे मी किचन किंग हा मसाला वापरणार आहे. हा किचन किंग मसाला कोणत्याही भाजीसाठी खूप छान लागतो. त्याच पद्धतीने आता मी इथे kajukariसाठी वापरणार आहे. अशा प्रकारे एक मोठा चमचा भरून मी इथे हा मसाला या भाजीसाठी वापरलेला आहे. तुम्ही भाजी बनवताना किचन किंग मसाला नक्की भाजीमध्ये वापरा, खूप छान याची टेस्ट आहे आणि जास्त यामध्ये एकदम तिखट तिखट मसाले नाही, एकदम छान असे सुगंध येणारे मसाले आहेत आणि टेस्टीलाही खूप छान आहेत. अशा प्रकारे आता मसाले टाकून छान व्यवस्थित मी परतून घेतलेला आहे. आता झाकण ठेवून दोन मिनिटांसाठी ग्रेव्ही मी छान अशी भाजून घेत आहे. पहा, मस्त याला तेल आणि सुटलेला आहे आणि कलरही मस्त याचा आलेला आहे. आता चमच्याने एकदा व्यवस्थित ही ग्रेव्ही छान अशी परतून घेऊन तर यामध्ये मी काजू टाकून घेत आहे. तर अशा प्रकारे काजू टाकल्यानंतर छान अशी ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. ग्रेव्हीसोबत काजूही एक ते दोन मिनिटांसाठी परतून घ्यायचे आहेत. परतून घेण्यासाठी मी इथे थोडंसं मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी टाकून ग्रेव्हीमध्ये टाकून घेतलं आहे, जेणेकरून ग्रेव्ही ही कढईमध्ये खाली करपल्या जाऊ नये म्हणून. अशा प्रकारे आता छान आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊन छान आता याला उकळी आलेले आहे.
आता कोथिंबीर टाकून मी ही भाजी पाच मिनिटांसाठी शिजून घेणार आहे. काजू भिजून घेतल्यामुळे भाजी शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. अगदी आठ ते नऊ मिनिटांमध्ये भाजी तयार होते. आता पाच मिनिटं झाले आहेत. पहा, मस्त छान असं भाजी ही शिजलेली आहे आणि काजूही मस्त यामध्ये शिजलेले आहेत. पहा, मस्त ही ग्रेव्ही सॉफ्ट अशी झालेली आहे, एकदम मस्त. पहा, आता तुम्हाला मी वाटीमध्ये काढून दाखवत आहे. छान अशी भाजी ही एकदम कमी वेळात तयार झालेली आहे. ही भाजी चपातीसोबत खूप छान लागते आणि फुलकेही जर गरम गरम असतील तर त्यासोबत अजूनही छान लागते. इथे मी चपातीसोबत सर्व केलेले आहे. अशा प्रकारे kajukari आणि चपाती. तोंडी लावण्यासाठी कैरीचा ठेचा, मुरंबा आणि कापून घेतलेला कांदा आणि लिंबू घेतलेला आहे. मस्त असा बेत झालेला आहे. टेस्टी अशी kajukari एकदम कमी वेळात झटपट अशी तयार झालेली आहे. तुम्ही नक्की एकदा घरी बनवून पहा. अख्ख्या काजूची, साल असलेल्या काजूची भाजी खूप छान टेस्टी लागते आणि या मा मी बनवून दाखवलेल्या सोप्या पद्धतीने नक्की एकदा बनवा, तुम्हाला नक्की आवडेल. चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.